शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. आज आहे शनिवार. आज आहे राशीच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन. कशाचं सेलिब्रेशन आहे राशी?
आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी निमित्त राशीचे स्कूल आहे बालगुरु कलर किड्स स्कूलमध्ये वृक्षारोपण आणि वृक्षदिंडी सोहळा सेलिब्रेट करण्यात येणार आहे.
बालगुरु कलर स्कूल.
तर सर्वांना राशीकडून आणि राशीच्या फॅमिलीकडून आषाढी एकादशीच्या
हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. बघू शकता मंडळी, राशीने पसारा किती मांडलाय बघा. हे बघा, राशीचं मेकअप करायचं चालू आहे. हे बघा पसारा बघा. हे सगळं मेकअपचं सामान सगळं घरभर केलंय.
आपण
आणि हे बघा, राशीने आज घातली आहे साडी.
साडी.
आज मस्तपैकी राशीने साडी बिडी घालून मस्त मेकअप वगैरे करून आज जाणार आहे वृक्षदिंडी सोहळ्यासाठी. राशीच्या स्कूलमध्ये आहे आज.
बालगुरु कलर की स्कूल.
राशीने तिच्या स्कूलचं नाव सांगितले, बालगुरु कलर किड्स स्कूल. तर राशीची साडी बघा किती सुंदर आहे. राशीला मेकअप करायला कुठे बाहेर जायची गरज नसते. राशीची मम्मीच घरी मेकअप करत असते. येतो तिला थोडा थोडा मेकअप, ते घरीच करत असते मेकअप. बघा कशा तिरक्या नजरेने बघते.
दोन
तू
टू
तू तू
आज स्कूलला जायचं म्हणून खूप लवकर उठलेली. मेन म्हणजे साडी घालायची म्हणून फुल्ली एक्साइटमेंट.
राशी, काल तू स्कूलला गेली होतीस का?
नाही.
का नव्हती गेलीस? <clears throat> राशी काल स्कूलला गेली नव्हती. दोन दिवस स्कूलला नाही गेली कारण राशीची तब्येत बरी नव्हती. तीन दिवस तीन दिवस राशी स्कूलला गेली नव्हती.
स्कूलला, शाळेत,
हम्म, राशीची तब्येत बरी नव्हती ना, तर राशीने ट्युशन पण मिस केला, स्कूल पण मिस केलाय.
ट्युशन.
पण आज राशीच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन आहे आषाढी एकादशीचं. आषाढी एकादशी सण साजरा करणार आहे, त्याच्यामुळे राशी बघा आता तयारी करते स्कूलला जायची. मस्तपैकी साडी घातली एकदम भारीवाली. मेसेज आला एक, Fernandes Korea do Carmo. Hello hello.
हे बघा, राशीची तयारी चालू आहे. राशीचा मेकअप म्हणजे राशीचा एक आवडता विषय आहे. मेकअप म्हणजे एक आवडता विषय आहे राशीचा. हा एवढा सारा पसारा राशीनेच करून ठेवला आहे. हे सगळं राशीचं मेकअपचं सामान आहे. कसं पडलंय बघा. राशीसाठी मॅसेज आलाय, करण पुलाटे, हाय राशी. राशी हाय कर. राशीनं हाय केलंय. राशी, आज तुला बरं वाटतंय ना? आज स्कूलमध्ये गेल्यानंतर काय बोलणार आहेस तू?
जय जय राम कृष्ण हरी.
बोलून दाखव एकदा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सगळे सण राशी एकदम जबरदस्त सेलिब्रेट करते. राशीला आवड आहे, है ना राशी? तुला सगळे फेस्टिवल सण आवडतात ना सगळे? सगळ्यात जास्त कुठला सण आवडतो तुला?
मला डॉक्टर
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ते तुला जास्त आवडते.
आणि
करण पुलटे विचारतात, राशी आज काय खाल्लंय तू ब्रेकफास्टमध्ये?
ॲपल.
राशीने आज काय खाल्लेलं नाहीये. राशीने फक्त ॲपल खाल्लंय, कारण राशीची तब्येत बरी नाहीये ना, तर जास्त होऊ नये म्हणून तिने फक्त ॲपल खाल्लंय. इव्हेंट झाला, स्कूलचा इव्हेंट झाल्यानंतर आल्यानंतर ती परत जेवणार, मग भरपेट जेवणार. पण आता तिने काय जास्त खाल्लं नाही, कारण तीन दिवस झाले ती आजार आहे, तिची तब्येत बरी नाही आहे. तर जास्त हेवी काय खाल्लं नाही तिने, ॲपल खाल्लं आहे. ओ वा, राशी किती भारी दिसते का राशी तू. मस्त मस्त. बघा राशीची नखरे बघा. हे बघा, हे बघा कशी करते. दिव्य सोहळा पाहुनी.
नाही.
राशी, तुला जास्त साडी घालायला आवडतं की जीन्स टी शर्ट? तुला जीन्स टी शर्ट घालायला जास्त आवडतं की साडी जास्त घालायला आवडतं?
मला
काय आवडतं तुला जास्त घालायला?
साडी.
हो, तुला साडी आवडते घालायला जास्त?
काय आणलं तू?
ओ वाव, काहीतरी नवीन काहीतरी नवीन चालू आहे. राशी गजरा घालते काय?
हम्म.
वाव, खूप छान दिसतोय गजरा. बघा टिकल्या कशा खराब करते बघा, एक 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 टिकली खराब करते ती.
तुझा आवडता खेळ आईच्या पण क्लासेस खराब करतो.
घरामध्ये जेवढे पण टिकल्याचे पॅकेट आहेत ना, त्या टिकल्याचे सगळे पॅकेट खराब करते अशी. तिने हाताला वगैरे टिकला. राशी, टिकल्या नाही खराब करायचे बाळा.
थांब बाळा, नीट जरा बस. सुनीता, नीट बस.
फुल ऑन तयारी चालू आहे राशीची. दहा वाजता राशीचं स्कूल आहे. आता वाजले आहेत नऊ पन्नास, दहा मिनटं बाकी आहेत.
तनु पिल्लू, झालं आता, झालं. ऍपल कट कर, ऍपल खायचं ना, झालं. ऍपल वगैरे झाले खाऊन, आता आपण निघायचं दहा मिनिटात, ठीक आहे?
एकदम परफेक्ट आणि फिट बसाव.
हम्म. तुझ्या केसांपेक्षा आहे ना ते क- हो हे ना, काय बोलतात, आंबाडा तोच मोठा वाटतोय ना. लागायची भीती आहे, बाकी काय नाही. असं तुझे नाजूक असतात ना केस. आणि ना स्वस्त बसत नाही ही पोरगी, लय वळवळ वळवळ करते, कुठलंच काम नीट करून देत नाही. थांब पिल्लू, ये कानातलं घालूया पिल्लू.
वाव,
मॅचिंग मॅचिंग.
आता कानातलं घालते.
तर स्कूलमध्ये जाऊन तू काय काय करणार आज तू?
मी खेळणार, मस्ती करणार.
तुम्हाला बसमधून नेणार आहे न्यू स्कूल ओपनिंग साठी तिकडे. आता स्कूलमध्ये गेला काय काय करणार?
मी बसमध्ये बसणार आणि
वाव.
माझी नवीन स्कूलची
वृक्षारोपणसाठी जाणार आहेस ना तू तिकडे आसावरीला?
हा
वृक्षारोपण करायला तिकडे आसावरीला, आसावरी
स्कूल नवीन.
आसावरीला वृक्षारोपण करायला जाणार आहेस ना तू, बरोबर ना? बघू हाताला टिकले लावलेले.
नीट वाटतं.
थांब हळू हळू. Matching matching.
Divya सोहळा पाहुनी.
माझा वंडा, माझा वंडा.
उभी राहा. मुलांची तयारी करायची म्हणजे अवघड काम आहे खूप.
कसं आहे?
स्ट्रेट उभी राहा, स्ट्रेट उभी राहा.
डॉक्टर पण करी देऊ डॉक्टर.
हं. उभी राहा. अरे उभी राहा.
क्यूट आहे. Thank you. So nice, cute दिख रही हो दीदी. राशी हाय कर. हाय.
Okay, done.
एक सेकंड.
चलो चिडी चिडी
So finally राशीची तयारी झालेली आहे. हे बघू शकता फायनल लुक राशीचा.
इकडे इकडे सोनू.
चिडी चिडी चिडी.
अजून काय बाकी आहे?
झालं, सगळं झालं, एकदम डन आहे. सिम्पल छान क्यूट मेकअप आहे. छान दिसते ना?
दीदी आप डांस करने जा रहे हो क्या? हाँ, दीदी डांस भी करेगी स्कूल में जाके. और आज हमारा मराठी फेस्टिवल है आषाढ़ी एकादशी, वो भी सेलिब्रेट करने जा रही है राशी.
शाहरुख,
बरोबर ना राशी? नखरे बघा, नखरे बघा फक्त तिचे नखरे बघा, नखरे बघा.
इथे येऊन इथून बोल. तिथे उभी राहा, उभी राहा तिथे.
हे बघा, आता सगळ्यांना शुभेच्छा देते ती. शुभेच्छा दे सगळ्यांना आषाढी एकादशीच्या.
असं एकादशीच्या शुभेच्छा.
You are looking gorgeous. खूप छान. चला तर राशीला आता स्कूलला जायला उशीर होतोय, तर हा व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ इथे संपवतो. जर आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पढ़ाई भी करती है, पढ़ाई में भी बहुत तेज है राशि. राशि को पचासी परसेंट मिला है ये टाइम पे. पढ़ाई में भी बहुत होशियार है वो. चला तर व्हिडिओचा शेवट करूया. तर सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत
टाटा, बाय बाय. आनंद रहा, खुश रहा, bye.
bye bye, see you soon.